बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनला आता एक वर्ष पूर्ण होणार आहे. मात्र आजही या शोमध्ये सहभागी झालेले अनेक स्पर्धकांची एकमेकांशी असलेलं बॉन्डिंग तेवढंच घट्ट आहे. नुकताच अभिनेत्री जान्हवी किल्लेकर कोल्हापूरला गेली होती. यावेळी तिने धनंजय पोवारच्या दुकानाला म्हणजेच सोसायटी फर्निचरला भेट दिल्याचं पाहायला मिळालं. याचा व्हिडिओ धनंजयने सोशल मीडियावर शेअर केला आहे. जान्हवी शोमध्ये धनंजयला डीपी दादा म्हणायची. बिग बॉसच्या घरात सुरुवातीला या दोघांमध्ये प्रचंड खटके उडायचे, पण त्यानंतर जान्हवीने गेम खेळण्याच्या पद्धती बदलल्याने या दोघांमध्ये घट्ट मैत्री झाली होती. यामुळे जान्हवी कोल्हापूरला गेल्यावर आवर्जून धनंजय व त्याच्या कुटुंबियांची भेट घेतली. सोसायटी फर्निचरमध्ये पोहोचल्यावर जान्हवीने सर्वप्रथम डीपीच्या आईवडिलांचे पाया पडून आशीर्वाद घेतले. त्यानंतर त्यांच्या मुलीची भेट घेतली. धनंजयच्या पत्नीने यावेळी जान्हवीला त्यांच्या ब्रँडची साडी देखील गिफ्ट दिली आहे. अभिनेत्री व पोवार कुटुंबीय या व्हिडिओमध्ये दिलखुलास गप्पा मारत असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. धनंजय आणि जान्हवीच्या या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी कमेंट्सचा पाऊस पाडला आहे. यालाच म्हणतात खरी मैत्री. आपला कोल्हापूरचा वाघ आणि आपली माणसं. वहिनीनी जान्हवीला साडी दिली, हीच आपली परंपरा आहे, अशा प्रतिक्रिया या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी दिल्या आहे. तर जान्हवी आणि धनंजयची मैत्री पाहून तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.